शिवरायांच्या आयुष्यातील शेवटची मोहीम म्हणजे त्यांची जालन्यावरील स्वारी. याच मोहिमेमध्ये एका मराठा वीराने शिवरायांच्या रक्षणासाठी सतत तीन दिवस युद्ध करून रणांगणावरच प्राणार्पण केले. खुद्द महाराजांचे रक्षण करताना धारातीर्थी पडलेला हा आपल्या इतिहासातील शेवटचा योद्धा आहे. औरंगाबाद जवळचे जालना शहर लुटून महाराज परत फिरले. महाराजांच्या त्या हल्ल्याची बातमी कळताच पंचवीस तीस हजारांची मोगली फौज शिवरायांच्या पाठलागावर निघाली. या फौजेने महाराजांना संगमनेर जवळ गाठले. यावेळी पाच हजार सैन्यासह लुटीसह महाराजांनी जवळच असलेला पट्टा किल्ला गाठायचा असे ठरले आणि उरलेले पाच हजार सैन्य घेऊन मोगलांना रोखायला उभे ठाकले. महाराजांचे पंचहजारी सरदार सिदोजीराव निंबाळकर. सिदोजीरावांच्या नेतृत्वाखाली पाच हजार मराठे तीस हजाराच्या मोगली लोंढ्याला बांध घालण्यासाठी छातीचा कोट करून लढू लागले. सलग तीन दिवस अहोरात्र अखंड लढा देत सिदोजीरावांनी पराक्रमाची शर्थ केली. त्या लढाईच्या धुमश्चक्रीमध्ये गोळा लागून सिदोजीराव धारातीर्थी पडले. ही लढाई कुठे, केव्हा, कशी झाली, सिदोजीराव कोण होते, त्यांची समाधी कुठे आहे, यासह आणि सिदोजीरावांचा तो अतुलनीय रणसंग्राम नकाशांसह, पुराव्यांसह, छायाचित्रांसह आणि सिदोजीरावांच्या इतर लढायांसह मांडणारा एक वेगळा स्वतंत्र व्हिडिओ आपल्या या चॅनलवर आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तो जरूर पहा आणि जाणून घ्या त्या पराक्रमी प्राणार्पणाचा सविस्तर इतिहास.